राज्यभरात आजपासून 12वीच्या परीक्षांना सुरुवात होते आहे. त्याच अनुषंगानं आज मोडनिंबच्या केंद्रावरती काय व्यवस्था करण्यात आलेली आहे त्याची आपण आता माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत प्राचार्य असणार आहेत, त्याचबरोबर परीक्षा नियंत्रण विभागाचे संतोष लोकरेसुद्धा असणार आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आज मोडनिंबच्या केंद्रामधून किती विद्यार्थी या परीक्षेला बसलेले आहेत 12वीचे, त्या संदर्भात आणि व्यवस्था कशी आहे ते जाणून घेणार आहोत. स्वागत आहे सर तुमचं Live Maharashtra Zone न्यूजमध्ये. काय सांगाल?
10वी आणि 12वीच्या सेंटरअंतर्गत इयत्ता 12वीची परीक्षा आज 21/2/2024 रोजी चालू होते. त्या दिवशी सर्वसाधारणपणे परिसरात असणारी 6 कनिष्ठ महाविद्यालय आणि उमा विद्यालयातील कनिष्ठ महाविद्यालय आणि व्यवसाय शिक्षण विभाग असे एकूण 8 कनिष्ठ महाविद्यालयाचे एकूण 470 विद्यार्थी इथं परीक्षा देत आहेत. आज या ठिकाणी 470 विद्यार्थ्याचे 19 ब्लॉक आम्ही केलेले आहेत. बोर्डानं माननीय सचिव यांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे सर्व सुविधा अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवून प्रत्येक विद्यार्थ्यांना चांगल्या सुविधा, प्रत्येक परीक्षार्थीला चांगल्या सुविधा देण्याचं काम माननीय प्राचार्य श्री AP. Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच श्रीमंत सौ उमाबाई साहेब पटवर्धन स्मारक संस्था अंतर्गत येणाऱ्या सर्व विभागांतर्गत अतिशय चांगल्या पद्धतीनं विद्यार्थी कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा देतील आणि कुठल्याही प्रकारची, मला सांगायला अभिमान वाटतो आहे की फेब्रुवारी मार्च 2023मध्ये झालेल्या इयत्ता 12वीच्या परीक्षेमध्ये कोणत्याही प्रकारची कॉपी न होता अतिशय चांगल्या सुरळीत निकोप निस्पृह वातावरणामध्ये केंद्र क्रमांक 444 चाललं. याबद्दल जिल्हा स्तरातून याचं कौतुक झालं. ते कौतुक सर्व शाळा असेल किंवा त्याचबरोबर सहभागी कनिष्ठ महाविद्यालय असतील, संस्था असेल यांचं आहे. त्याच पद्धतीनं यावर्षी देखील आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं काटेकोर नियोजन करून कॉपी विद्यार्थी परीक्षा देईल अशी खात्री बाळगून सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेस हॉलमध्ये तपासणी करून पाठवलेला आहे. परीक्षा चांगल्या सुरळीत पार पडतील असे आम्हाला खात्री आहे. यासाठी बोर्ड सचिव असतील किंवा कस्टोडियन असतील, जिल्हा शिक्षणाधिकारी असतील यांचं मार्गदर्शन वेळोवेळी मिळत आहे. या परीक्षा याच पद्धतीनं सुरळीत पार पडतील अशी खात्री देतो.
खरं तर आता जिल्ह्यात आता श्री उमा विद्यालयाचं परीक्षा केंद्र म्हणून नावाजलेलं आहे. कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणात परीक्षा संपन्न होत आहेत. यासाठी आता किती शिक्षक आणि कर्मचारी परिश्रम घेत आहेत?
सर्वसाधारण विविध कनिष्ठ महाविद्यालयातील 35 प्राध्यापक वर्ग आणि तशी तर आत्ता कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे, तरी देखील कर्मचारी फक्त उमा कनिष्ठ महाविद्यालयातच वापरावे लागतात. त्याच तुटपुंजा शिबंदीवर आम्ही काम करतो आहे, कारण कर्मचाऱ्यांची संख्या वरचेवर कमी झालेली आहे. तरी देखील आमचा ऑफिस स्टाफ हा अतिशय दर्जेदार आहे. कमी असला तरी अतिशय गुणवत्तेनुसार काम करणारा आहे. त्यामुळे हे काम चांगल्या पद्धतीनं पार पडते.
काही वेळेस परीक्षा केंद्रावरती गैरप्रकार होत असतात, म्हणजे मोबाईल स्मार्टवॉचच्या माध्यमातून मुलं पेपर फुटण्याचे प्रकार होत असतात, तशाबाबत आपण काय उपाययोजना केलेल्या आहेत आणि पोलीस यंत्रणेचं सहकार्य घेतलं आहे का?
पोलीस यंत्रणेला देखील, पोलीस यंत्रणा असेल, आरोग्य अधिकारी असतील, यांना प्रत्येकाला आम्ही विनंतीपत्रे बोर्डाच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून दिलेले आहेत आणि प्रत्येक वेळी त्यांच्याकडून आरोग्य अधिकारी असतील, महावितरण विभाग असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, यांच्याकडून चांगल्या पद्धतीचं सहकार्य आम्हाला वारंवार मिळत आहे.
स्मार्टवॉच आणि मोबाईल.
स्मार्ट वॉच आणि मोबाईल हे कोणत्याही परिस्थितीत त्यांच्याकडे जाऊ दिलेले नाहीत. त्याबरोबर आता देखील आमच्या कनिष्ठ महाविद्यालयातील एक भरारी पथक 7 शिक्षकाचं, ते देखील प्रत्येक वर्गात आत्ताच्या यावेळी चेक करतं आहे आणि प्रत्येक सुपरवायझर या बाबतीत दक्ष आहेत. कोणताही सुपरवायझर किंवा परीक्षार्थी यांच्याकडे कुठलाही स्मार्ट वॉच किंवा भ्रमणध्वनी असणार नाही याची खात्री केलेली आहे. तशा सक्त सूचना त्यांना दिलेल्या आहेत.
आता बोर्डानं यावर्षी 10 मिनिट जादा ही वेळ दिलेली आहे, तशा संदर्भात सूचना आपण विद्यार्थ्यांना दिलेल्या आहेत का?
तशा संदर्भात बोर्डाचे निर्देश आल्यानुसार लगेचच प्रत्येक कनिष्ठ महाविद्यालयातील प्राचार्यांनी तशा सूचना निर्गमित केल्या होत्या. तरी देखील केंद्राच्या वतीनं तसं वेळापत्रक दर्शनी भागात दोन्ही बाजूला आम्ही लावलेलं आहे आणि तशा सूचना विद्यार्थ्यांना दिलेल्या आहेत.
तर साधारणपणे आजपासून 12वीच्या परीक्षा होत आहेत आणि या केंद्राच्या माध्यमातून 470 विद्यार्थी परीक्षेला सामोरे जात आहेत आणि ते कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणात परीक्षा सुरळीत व्हावीत म्हणून 35 कर्मचारी आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना कुठलीही अडचण येऊ नये म्हणून पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग यांच्याकडून दक्षता घेतली जाते. स्मार्टवॉच, मोबाईल याला पूर्णतः बंदी या परीक्षा केंद्रामध्ये घालण्यात आलेली आहे. Live Maharashtra Zone न्यूजसाठी कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोड.